जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जिथे गाव तिथे एस टी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी M S R T C ने राबविली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गाव खेड्यात महामंडळाची एस टी बस सेवा पोहोचली आहे. M S R T C म्हणजेच एस टी महामंडळ बसेसमधून विविध सामाजिक घटकांना तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत तिकीट भाड्यात सवलत दिली जाते. यामध्ये महिलांना एस टी बसेसमधून पन्नास टक्के सवलत दिली जाते. त्याबरोबरच पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना एस टी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून पूर्णतः मोफत म्हणजेच फ्रीमध्ये प्रवास करता येतो. त्यासोबतच पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात म्हणजेच निम्म्या तिकीट भाड्यात एस टी बसेसमधून प्रवास करता येतो. यासोबतच अपंग, विविध पुरस्कार प्राप्त, स्वातंत्र्य सैनिक अशा एकोणतीस सामाजिक घटकांना सवलत दिली जाते. या दिल्या जाणाऱ्या सवलतींमुळे एस टी महामंडळाच्या प्रवासी संख्येत मोठी वाढ झाली आहे. यामुळे एस टी बसेसची संख्या कमी आणि प्रवाशांची संख्या जास्त झाल्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे एस टी महामंडळ आपल्या ताफ्यात नवीन एस टी बसेस सामील करत आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात M S R T C पाच हजार डिझेल बसगाड्यांचे रूपांतर एल एन जी मध्ये करणार आहे. त्यासाठी किंग्स गॅस कंपनीसोबत राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक सामंजस्य करार करण्यात आला आहे. या नवीन प्रणालीद्वारे महामंडळाच्या इंधन खर्चात वर्षाला दोनशे चौतीस कोटी रुपयांची बचत होणार आहे. त्यासोबतच एसटीच्या प्रवाशांना देखील कमी तिकीट दरात पर्यावरणपूरक एस टी बसमधून मस्त आरामदायी प्रवास करता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.